नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि आता अकरा वाजलेत. अकरा वाजता व्हिडिओला सुरुवात केली. आता हे रोजचं ठरलेलं आहे, तुम्हाला सांगायचं आणि मी बोलायचं की मी मग खूप कामं करून घेते, नंतर मोबाईल घेते. जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कामं करते आणि पंचवीस टक्केच तुम्हाला दाखवत असते, पंचवीस टक्क्यालाही कमी, कारण सकाळपासून खूप गोंधळ चालू असतो प्रत्येकाचा वेगळा वेगळा. आणि इकडे बघा हे सगळं आणलंय तेवढं हे सगळं आता जायचं आहे, उद्या जायचं आहे मला कोल्हापूरला. आता ठरलेलं होतं की रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी जायचं आणि संध्याकाळी रिटर्न यायचं, का तर दीदीची पण नाईट चालू आहे, तिच्या डब्याचे वगैरे वांदे होतात. आणि अरुणच्या पोरांची परीक्षा असं वाटलं कधी माहिती नव्हतं त्यांना, तर सोमवारी फिक्स झाली. तर ते बोलले आपल्या सोमवारच्या आतमध्ये लवकर यावं लागेल, म्हणून एक दिवस अगोदर जाऊया. एक दिवस अगोदर जाऊन मग रक्षाबंधन झाले की लगेच दुसरे सकाळी तिथून निघायचे, कारण पोरांना सोमवारी पेपर वगैरे आहेत म्हणून. नाहीतर आरामात शनिवारी जर गेलो असतो तर चला ठीक आहे, नाही आलो तर रविवारी एक पण नाही, सगळा बजेट नाही बसला आहे. तर आता उद्या जाणार आहेत, संध्याकाळची ट्रेन आहेत, ट्रेनने जाणार, गाडी वगैरे नेणार नाही आहे. बोललेली तात्काळ तिकीट काढणार साहेब, तर काल रात्री त्यांनी तिकीट काढलं, तोपर्यंत मला पण माहीत नव्हतं आणि भेटलं नाही. मेन म्हणजे ना अगदी आम्ही आठ नऊ तारखेचं बघत होतो की आठला जर भेटलं तर नऊला आम्ही सकाळी तिथे पोचतो, पण भेटलं नाही. आता सीझन आहे म्हटल्यावर भेटलं नाही. देवपूजा वगैरे सगळं झालं आहेत. आणि काल बोलले संध्याकाळी ते भेटते तुम्हाला, नाही झालं. स काल मला खूप कामं होते आणि ॲब्रो वगैरे करून आलेत. <laughs> काल साहेबांवर तुम्हाला बोलले मी काल खाली चालले तर कामं होते आणि मोबाईल नव्हता नेला. मेन म्हणजे एवढी मी काय काय खरेदी करून आणली बघा, खूप काय काय घेऊन आले. मला वाटतं जायचं आणि लगेच यायचं आहे, दीदी झोपलेली कशाला लगेच मी जास्त वेळ थांबते, जे काम आहे ते पटकन करेन आले. मोबाईल वगैरे काहीच नेला नाही, म्हटलं यश आहे घरामध्ये आणि साहेबांचा मोबाईल आहे, काय वाटलं तर कशाला न्यायचं हातात उगाच. काय कुठलं शूट नाही घेतलं. आणि बांगड्या पण भरल्यात बघा, बांगड्या घातल्या का लालबागला वगैरे सगळीकडे, लालबागला गेली, दादरला गेली आणि प्रभादेवीला पण गेली, साहेबांचं काम होतं प्रभादेवीला पण गेली, पण कुठंच काही शूट नाही घेतलं, का तर मोबाईलच नव्हता नेला मी. ते बघा ह्या कुकरला लावला आहे भात, कारण यात डबा बसत नाही, छोट्या भांड्यात लावायला लागतो. हे दूध गरम केले काढून घ्यायचं आहे. कुकर ठेवला मी गरम व्हायला. आणि इथं बनवायचं काय बघा फ्लॉवर. कुकरमध्ये पहिले पाणी गरम करून घेतलं आणि फ्लॉवरमध्ये गरम पाणी घातलं, मीठ आणि गरम पाणी. इथे एक तांब्या मला मी गरम पाणी पण करून घेतले भाजीसाठी. आणि इथे दोन कांदे कापले, दोन टमाटे कापले, लसूण आणि कढीपत्ता हे घेतले आणि मसाला डबा काढून ठेवला. आणि इथे बनवायची मसुराची आमटी. आज खूप दिवसातून बनवते मसुराची आमटी. जे जे लागतं ते सगळं काढून घेतले. चला कुकर गरम झालं आहे, पीठ लावून दिले बघा मशीनला. फूड प्रोसेसरला पीठ एकदम बारीक आणि कांदा टमाटा मग मी हातानेच कापलाय. आता हे पीठ चांगलं भिजते बाकीचे कामं होईपर्यंत. कुकर गरम झालंय, तेलाचं भांडं घासले, चांगलं तेल भरून घेतलं स्वच्छ. तर इथे तेल घातलेत मी. ही गावची मोहरी आहे, इथली विकतची मोहरी संपली आहेत, ही गावची मोहरी बारीक आहेत पण छान आहे, शेतातली आपली मोहरी घातली. थोडंसं जिरं, लसूण चेचून घेतलं हातावर आणि थोडासा कढीपत्ता. कांदा बाकीचा भाजीला पाहिजे मला. याबरोबर अर्धा टमाटा इथे घालते. कांदा टमाटा चांगला परतलाय ना, एकदम छान असं परतलाय. आता इथे एकदम थोडीशी हळद घालते, जराशी हळद आणि एक चमचा आपली धना पावडर. मसाला डबा घासलाय, पुन्हा भरलाय सगळं. एक चमचा काश्मीरी पावडर आणि एक गच्च भरून चमचा आपला घरचं तिखट, अंदाजाने मीठ, एक चमचा भरून मीठ घातलंय, थोडंसं वरती घेतलंय. हे मसूर धुवपर्यंत हे चांगले मसाले आपले तेलामध्ये परत नाही, त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी घालणार आहे. एक चमचाभर पाणी घातलं. आज पण थोडा तांदळानेच घातलं. एक ताई मला बोलते तुम्ही काही पण <laughs> रूल बदलतात, असं काही नाही, घाई गडबडीत होऊन जातं काही. आता इथे मसाले करपू नये म्हणून पाणी घातलंय. तर हे परत आहे बघ किती छान मस्त असं तेल सुटलं. पण मी आलं लसूण पेस्ट टाकली, त्याने दाखवायलाच विसरली, कॅमेरा बंद राहिला. मी थोडी आलं लसूण पेस्ट घातली यामध्ये. बघा चांगलं असं मस्त तेल सुटले सगळ्या मसाल्यांना. कमी तेल घातलं म्हणून पाणी घालावं लागतंय. तुम्हाला माहितीच आहे आता रोजचं की यश खात नाही जास्त तेलाचं. तर हे स्वच्छ धुवून घेतलेत मी, चांगले मस्त तीन चार पाण्यात धुतलेत. चांगले कांदा टमाटा तेल मसाल्यामध्ये चांगले परतून घेतले मस्त. आणि आता हे गरम पाणी केलं मी, एक तांब्या भरून गरम पाणी करून ठेवले. आणि आज घालणार शेंगदाणा कूट, कारण काल मसाल्याची भाजी झाली, आज कूट घालणार, कारण उद्या पण मसाल्याचीच भाजी होणार आहे, जसं नियोजन आहे. तर आता बघा चमचा नाही पण मी अंदाजाने मोठे दोन चमचे शेंगदाणा कूट घातला यामध्ये, अशी पण छान लागते. आता चांगली याच्या मी तीन शिट्या करणार आहेत. तीन शिट्यांमध्ये बरोबर होतं आहे. इकडचा गॅस पेटवला आता एकदम कमी झाला या साईडचा, काय माहिती काय झालं. मग मी छोट्या गॅसवर ठेवल्या आणि कढई इथं मोठ्या गॅसवर घेतली. आता इथे थोडंसं तेल घातलंय आणि फ्लॉवर जी मी चांगली स्वच्छ धुवून ठेवली, हिला थोडंसं तेलात भाजून घेणार आहे.
मीठ घालणार आहे. पाच मिनिट मी चांगली फास्ट गॅसवर अशी छान भाजून घेतली एकदम. अशी भाजली तर चांगली चव लागते. कधी घाई गडबडीत नाही भाजत, तशीच पण टाकते, पण आता भाजून घेतलेली आहे. आज बटाटा वगैरे काही घालणार नाहीये, अशी कांदा टमाट्यातच बनवायचे आहेत आपल्या फ्लावर. चिमणीची सर्व्हिसिंग केली आता पंधरा दिवसापूर्वी, तेव्हाच मी शेगडी पण सर्व्हिसिंग करून घेतली. पण आता बघते तर एक शेगडीचं एक साईडचं गॅस कमी झालाय. जिरं मोहरी आणि चेचून ठेवलाय लसूण, भरपूर असा लसूण घातलाय. आता याच्या तीन शिट्ट्या झाल्या, पण हा छोटा गॅस आहे म्हणून मी तीन शिट्ट्या थोडीशी वाफ येऊ देते. मोठा मोठा कांदा कापला, बारीक नाही कापला. कांदा आणि कढीपत्ता एकत्र टाकून देते. आता बघा याच्या तीन शिट्ट्या होऊन थोडीशी वाफ आली. आता गॅस बंद केलाय मी. कांदा कढीपत्ता थोडासा परतला, लगेच टमाटा घालून देते. आता मी फ्लावर परतवताना थोडंसं मीठ घातलेलं आहे. इथे अंदाजाने अर्धा चमचाभर मीठ घालणार आहे, कारण ते फ्लावरसाठी होतं आणि हे कांदा टमाट्यासाठी एवढं बसवून जात आहे. कांदा टमाटा खूप लाल नाही करायचा आहेत मला, पण आता इथे मी थोडीशी आलं लसूण पेस्ट घालणार आहे, कारण का तर फ्लॉवरला अशी खूप काही चव नसते. थोडी आलं लसूणची आणि चांगली चव यावी म्हणून थोडीशी अर्धा चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली. एकदम थोडीशी हळद आणि एक छोटा चमचाभर आपली धना पावडर, घरचं तिखट एक चमचा आणि काश्मीरी पावडर पण एक चमचा बस होत आहे. आता इथे फ्लॉवरला थोडं पाणी उतरेल म्हणून मी आता या मसाल्यामध्ये पाणी काही घालत नाही आहे, डायरेक्ट फ्लॉवर टाकून देते. फोन आलेला म्हणून कट बंद केला आहे कॅमेरा, कट केला आहे, आता नंतर बघते. आता ही जवळजवळ दहा पंधरा टक्के फ्लॉवर शिजवलेली आपण, कारण गरम पाण्यात पण किती वेळ होती आणि थोडीशी परतून घेतली मीठ घालून. आता बारीक गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवणार यावर. बघा अशी बारीक गॅसवर दोन वेळा हलवून दिलेली, खाली लागू नाही दिली, चिकटून नाही दिली अजिबात कढईला. बघा परतून घेतली की छान होते आणि मस्त शिजली आता फ्लॉवर. खूप गाळ नाही करायचं आहे, अशी देठ थोडीशी कच्ची राहिली पाहिजे. छान झाली. आता वाटीमध्ये काढून घेते आणि आता चपात्या करायच्या आहेत. हे बघा अजिबात कढईला चिकटून नाही दिलीत, मस्त अशी झाली भाजी.
बघा अशी मसुराची आमटी झाली ती. आता कुकर खोलला, छान शिजली. आता एक हातात मोबाईल आहे, एक हातात बघ दिसते, एकदम छान शिजली. भाकरी झाल्या, चपात्या झाल्या, भरलं नाही. फ्लावरची भाजी, भात, हे सगळं. आता यश आलं, त्याला पहिले जेवायला देते. ते भाभीन त्याला चहा ठेवलाय. मी काही गडबडीमध्ये जेवण दाखवलं, यश आलेला, त्याला जेवायचं जेवायला वाढायचं, तर तुम्हाला पटकन दाखवलं कशी भाजी वगैरे बनवली. एकदम छान अशी मसुराची आमटी भारी झाली, ती शिजली अशी आणि घट्टसर झाली एकदम, अशी पातळसर नाही. आणि वेल्डिंगवाला आले, त्यामध्येच वेल्डिंगवाला आलेला. हे बघा इथं थोडंसं राहिलेलं. इथे ह्याच्या साईडला पट्ट्या आहे ना, ह्या लावलेल्या नव्हत्या. हा दरवाजा खोलून मी बोलले कारण एखादी कुंडी वगैरे पण राहील आणि काही पडायला पण नको त्या साईडनी. इथं एवढंसं गॅप राहिलेला, मग याच्याकडून दोन पट्ट्या लावून घेतल्या. आणि हे बघा हे संत्रे संत्रे आणि सफरचंद वगैरे खाल्लं तर बिया टाकले होते बघा, त्याचे झाडं उगवलेत, दोन्ही याचे झाडं उगवलेत. बाकी सगळे असे हे खत पुन्हा टाकायचं म्हणून इथं काढून ठेवले. सगळ्या झाडांना खत घालायचं बघा असं. आज सकाळी पुन्हा खुरप्याने सगळं हलवून दिले साहेबांनी, जरा खत घालणार आहेत. हे थोडंसं राख, कारण हा दरवाजा खोलायला पण जागा झाली पाहिजे आणि कुंडी पण राहिली पाहिजे, अशा हिशोबाने केलं. याचा जेवणाचा टाईम आणि याचा वेल्डिंगवाल्याचा टाईम एकच झाला. आणि ते भाभी येतात, त्यांना पण वेळेत मला आवरून द्यायचं. असं खूप घाई गडबड होती सकाळची. आणि आता काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. ते तर दाखवते, राख्या आणल्यात बघा. पूर्ण बॉक्सच घेतलं सगळ्यांना एकसारख्याच, वेगळ्या काही नाही. अशा ह्या सगळ्या एकसारख्या राख्या घेतल्यात. किती आहेत? एक डझन आहेत पूर्ण, कारण ह्या एवढ्या लागणार, कारण दिदीला पण बांधायच्या असतात इकडे तिच्या भावांना. आणि छान असं मोराचं आहे, खूप बघितलं चॉईसच होत नव्हते. छान असं मोराचं हे डिझाईन आहे आणि मोर पंख आहे असं, तर बोलले हे चांगलं वाटतंय. मग अशा सगळ्या एकसारख्या घेतल्या, एक डझन आहेत. वरती सहा आणि याच्या खाली सहा आहेत. तर अशा चांगल्या वाटतंय. दुकान गेलं ना, ही नको ती नको असं होतं, तर हे ठेवते. आणि आता मला जायचं आहे म्हटलं दीदीसाठी मी थोडंसं खायला आणून ठेवलं आहे. हे बघा, हे काळा खजूर इकडे मार्केटला चांगला भेटतो. बाजूचे काका गेले मग त्यांना मी आणायला, असं छान आहे पॅकिंगमध्ये. हा साडेचारशे रुपयाचा अर्धा किलो आणि खूप मोठा आहे. असे ना तुम्हाला दाखवते, खायला पण छान आहे, साधा नसतो असा छान असतो हा खजूर. हे बघा, दीदीला मी देते ना असं दूध आणि खजूर असं देते खायला, तर तिला आवडतं. हा खजूर आणून ठेवला, कारण मी नाही दोन तीन दिवस तिचे वांदे नको व्हायला. थोडे सफरचंद काकांनाच आणायला लावलेले, बाजूचे काका गेलेले त्यांना, पण हे सफरचंद त्यांना हे वॉशिंग्टन भेटले, जे टर्कीचे आणते मी त्यांना ते नाही भेटले, हे वॉशिंग्टन आहे. आणि हे खजूर, हे ओले खजूर साहेबांना आवडतात ते. आणि इकडे बघा मी बऱ्यापैकी दीदीला काय काय घरात खायला आणून ठेवलं. ही मुगाची चकली आहे, मुगाची चकली जिथून मी नेहमी फरसाण वगैरे घेते. असं थोडासा लसूण चिवडा, थोडीशी शेव, बाकीचं फरसाण, केळाचे चिप्स, थोडेसे बर्बन वगैरे, आणि एक मारीचं हे सगळं दिदीला घरात आणून ठेवलं खायला की मी नाही म्हणजे आपली थोडंसं डब्यात पण घेऊन जाईल. हे आलू भुजियाचं छोटंच पॅकेट आणलं आहे. थोडीशी अशी भाकरवडी वगैरे डब्याला दोन तीन दिवस काहीतरी नेईल ना, नाही तर मग भाजी चपाती नाही तिला वेळ बन म्हणजे बनवायला वेळ नाही, झोपच नाही होणार. तर हे आलू चिप्स आणून ठेवलेत. आणि इकडे हे न्याय न्यायसाठी बघा इकडे मी हे फरसाण हे किती आणलेत, दीड किलो फरसाण आणले आणि अर्धा किलो हे चिप्स आणले वेगळे. आणि हे दीदीला मी खारी वगैरे आणून ठेवले. याच्यातलं बाकी अजून काही आणायचं आहेत, पण हे जे टिकणाऱ्या वस्तू आहेत त्या मी आणल्या आहेत. आता हे सगळं वेगळं वेगळं करून ठेवते. आता काजू कतरी वगैरे त्यांना सांगितली मला जायच्या दिवशी फ्रेश बनवून द्या. नेहमीचं दुकान आहे आपलं हे, याला आहेत प्रभादेवीला, सगळ्या बऱ्याच ताईंना माहीत असेल तिकडे ज्या तिकडले कृष्ण बलदेव भुवन, कृष्ण बलदेव भुवनचं खूप चांगलं काजू कतरी एक नंबर भेट. जेव्हा मी सोनाकडे जाते तेव्हा तिला तिथलीच काजू कतरी नेते आणि छान असते एकदम फ्रेश. आणि एवढ्या वर्षाची त्यांची माझी ओळख झाली. तर मुलं खूप लहान होते तेव्हापासून शाळेत घेऊन जायची, पहिलीला मुलं होते तेव्हापासून, त्याच्या अगोदर त्यांचं दुकान आहे, पण तेव्हापासून त्यांची माझी ओळख आहे, एकदम फ्रेश बनवून देतात. काल मी त्यांना सांगून आले मला जायचं आहे त्या दिवशी, तर मला दुपारपर्यंत बनवून द्या, मग ताजी कशी राहील दोन दिवस आपलं रक्षाबंधनपर्यंत. आणि वर्षाला पण आवडते, वर्षासाठी वेगळी घेऊन जात असते आणि सोनासाठी वेगळी नेते. वर्षा मला मागच्या वेळेस नेली तर मला बोलली अगं ती मला खूप आवडते, मी लवकर इकडे घेत नाही. तर असं ना आता एकटी कुठं जाणार काय घेणार काय, मग वर्षासाठी वेगळं पॅकेट आणि सोनासाठी वेगळं पॅकेट असं त्यांना मी बनवून ठेवायला लावलं आहे. तर चला आता हे झालं आहे असं, हे सगळं आता मला वेगळं करायचं. पहिलं आता केसांना कलर करायचा आहे, कलर वगैरे काढून ठेवला आहे. दीदी झोपली तिकडं, साहेबांचा डबा भरून दिला आहे, हे जेवण गेला आहे. थोडं केसाला कलर वगैरे लावते आणि मग संध्याकाळची बाकी राहिलेली पॅकिंग बॅगी वगैरे काढून ठेवलं आहे तिथं, जे बॅगेत भरून न्यायचे. ट्रॉली बॅग वगैरे नाही नेणार कारण खूप जागेचाही होऊन जातो. मग रिक्षात वगैरे जर गेलं आलं तर ती जागा अडती. या छोट्या छोट्या बॅगी अशा मांडीवर घेतल्या तरी होऊन जात आहे. चला हे साईडला करून ठेवते आणि आवरते थोडंसं. बाकीच्या अजून भांडी बिंडी लावायचे राहिले ते आवरून घेते. आजचा दिवस काम करायला, उद्या पूर्ण दिवस पूजापाठमध्ये वाचनमध्ये आणि जेवण बनवायला जाणार, एक्स्ट्रा कामाला कुठलाही हात लागणार नाही आहे. म्हणून आज जेवढं होईल तेवढे कामं करून घ्यायचे. केस थोडे कट करायचे होते काल मला, पण नाही झालं, हे झाले असे पातळ झाले खाली, पण म्हटले राहू दे आता तिकडनं आल्यानंतर बघेल मग.